वंचित कडून उमेदवारी जाहीर झालेली आहे तुमचा अधिकृत अजून पक्षप्रवेश झालेला कधी पक्षप्रवेश असणार आहे परवा बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांचं सुजात आंबेडकर तसेच अनिल जाधव या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यासोबतच पुणे शहरामधील वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यामुळं आज मला वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी मला बाळासाहेबांनी जाहीर केली आणि मला वाटतं की, की मागील दोन तीन दिवसापूर्वी माझी भेट झाली होती आणि भेट झाल्यानंतरनं मला त्याच दिवशी एक तास मी बाळासाहेबांसोबत ज्या ठिकाणी या देशाचं संविधान लिहिलं गेलं त्या ठिकाणी मी एक तास बसून मला माझ्या शहराविषयी चर्चा त्यांच्यासोबत करता आल्या आणि त्याच दिवशी मला बाळासाहेबांनी उलट बोललं होतं की तर तुम्ही आज येत था असताल तर मी आत्ताच बाहेर प्रेस समोर गेल्या गेल्या जाहीर करतो परंतु मी त्या ठिकाणी शहराविषयी आणि इतर विषयांच्याविषयी वीशे चर्चा करायला गेलो होतो मी त्यांच्याकडून दोन दिवसाची मुदत मागितली आणि दोन दिवसानंतरनं ते प्रचाराला अकोलं या ठिकाणी गेलेले आहेत आणि कालच मला सकाळी त्यांचा फोन आला उमेदवारीच्या संदर्भामध्ये की आणि मी त्यांना त्या ठिकाणी हो म्हटलं आणि काल संध्याकाळी माझी उमेदवारी जाहीर झाली काय आपण जर तर मी, मी मा या महाराष्ट्रामधील जे दे जे भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये जे जे पक्ष आहेत ज्यांना या शहरामध्ये दे या देशामध्ये या राज्यामध्ये दे वॉशिंग मशीन नको आहे त्या सगळ्यांसोबत मी प्राथमिक चर्चा करत होतो की पुणे शहरामध्ये कशा पद्धतीने गेल्या मागील पाच वर्षामध्ये या शहराचं विकासाच्या नावाखाली वाटुळं केलं त्या लोकांची मी मोठ बांधण्याचा प्रयत्न करत होतो त्याच्यामध्ये आदरणीय शरद पवार साहेब असतील याच्यामध्ये संजय राऊत साहेब असतील किंवा आघाडीचे बाकीचे सर्व नेते असतील यांच्यासोबत सगळ्यांच्यासोबत बोललो आणि नंतरनं मग मी वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत त्यांच्या राजगृह या घरी ज्यावेळेस मी एक तास सगळ्यात जास्त प्रदीर्घ चर्चा माझी कुणाबरोबर झाली असेल तर ती बाळासाहेबांबरोबर झाली आणि एक तासाच्या कालावधीनंतर ना मला लगेच त्या ठिकाणी त्यांनी म्हटलं की तुम्हीच मला असं वाटतं की तुम्ही वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करावा आणि मला वाटतं की त्या दिवशीपासून या चर्चेला सकारात्मक दृष्ट्या सुरुवात झाली आणि त्याचं फलित काल आपण सर्वांनी पाहिलं आता पुण्यात कुठला पैलवान तुम्हाला जास्त ताकदीचा वाटतो मला कुठलाही पैलवान ताकदीचा वाटत नाही आणि कुणी माझी पण ताकद आजमावण्याचा प्रयत्न करू नये माझी लढाई कुठल्या व्यक्तीबरोबर कुठल्या नगरसेवकांबरोबर कुठल्या उमेदवारांबरोबर नाही आहे तर माझी लढाई या देशाच्या संविधानाविरोधात भी जी लोकं आहेत त्यांच्या आहे प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पक्षाला वाटत असतं की वंचित बहुजन आघाडीची ताकद त्यांच्या मागे असायला पाहिजे आज मग वंचित बहुजन आघाडीची ताकद तुमच्या मागे परंतु इम्तियाज जलील साहेबांनी जे याच्या अगोदर केलेलं आहे वंचित बहुजन आघाडीसोबत असं तुमच्याकडून होईल का मला वाटतं की ह्या जर तरच्या गोष्टी आहेत आज माझा पहिलाच दिवस आहे आणि पंचवीस वर्ष एकाच ठिकाणी एकनिष्ठ राहिलेल्या माणसाला जर तुम्ही अशा प्रकारे एक दिवसामध्ये प्रश्न विचारत असाल तर मला वाटतं की पंचवीस वर्षाच्या माझ्या एकनिष्ठेवरती ते प्रश्नचिन्ह असेल मी पंचवीस वर्षे एका पक्षामध्ये माझ्या आयुष्याची पंचवीस वर्ष मी तिकडे घालवली आहे आणि मला वाटतं की तिकडे कुठेतरी कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीने शहरामध्ये इथं न्याय मिळत नव्हता त्याच्यासाठी मी पक्षातून बाहेर पडलो आणि आज मला वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेबांनी मला आज संधी दिली आहे त्या संधीचं सोनं भविष्यात तुम्हाला या पुणे शहरात केलेलं दिसेल आता जसं तुम्ही वॉशिंग मशीनचा उल्लेख केला आता आपण जर बघितलं तर प्रकाश यांनी जी भूमिका घेतली आहे त्यावरच थेट टीका होती का इंडिया गाडीत न जाता हे टेकेला चरव नाराज नाराजीला आहे आणि सली थे ती आ, जे प्रश्नचिन्ह मला वाटते की फक्त बाळासाहेबांच्या भूमिकेवर उठवण्यापेक्षा अजितदादाच्या उठवा एकनाथ शिंदेच्या उठवा ना त्यांच्या पण भूमिकेवरती प्रश्न उठवला पाहिजे की एका पक्षाचे दोन दोन पक्ष झालेत प्रत्येकाने केलेत आणि ते सत्तेसाठी गेलेत आम्ही कुठल्या सत्तेसाठी गेलेलो नाही आहे आम्ही या ठिकाणी सर्व पक्षामधील जे वंचित आहेत त्या वंचितांचं जे शोषण होतं त्या शोषणाच्या विरोधामध्ये वसंत मोरेने उगारलेला जो हातोड आहे तो सातत्याने हा पडत राहणार आता यापूर्वी पण वंचितकडून पुणे लोकसभा लढवली गेली होती परंतु पाहिजे असं मताधिक्य पडलेलं नाही आता वसंत मोरे आणि वंचित मिळून लो, पुणे लोकसभेचा गुलाल का वंचित बहुजन आघाडीची निर्मिती झाली त्यावेळेस मला वाटते की फक्त एक महिन्याचा कालावधी झाला होता ज्यावेळेस दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला लोकसभेला आपण सामोरे गेलो त्यावेळेस वंचित बहुजन आघाडी स्थापन फक्त एक महिना झाला होता आणि त्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये हो या पुणे शहरामध्ये अनिल जाधव जे उमेदवार होते, होते। ते स्वतः उमेदवार पिंपरी चिंचवडमध्ये राहिला होते आणि ते पिंपरी चिंचवडमध्ये राहिला असतानासुद्धा त्यांना पासष्ट हजार मतदान हे बाळासाहेबांच्या खातर बाळासाहेबांच्या प्रेमाखातर या पुणे शहरामधील नागरिकांनी केलं होतं आणि मला वाटते की आता पाच वर्षाचा पिरियड त्याच्यामध्ये गेला आहे बरंच पाणी पुला खाल्लं गेलेलं आहे त्यामुळं यावेळेस कोणत्याही परिस्थितीमध्ये जेव्हा मला वंचित बहुजन आघाडीने मला या ठिकाणी मला उमेदवारी जाहीर केली त्याच दिवशी मी सांगतो या पुणे शहरातली किमान किमान दीड लाख मतदान हे वसंत मोरेच्या सोबत आलेलं आहे थँक्यू